नमस्कार. तर आज जरा सकाळपासून म्हणजे काय झालं आता कसं सांगू, सगळे म्हणतील काय तरीच ताई हे करत बसतात. तुम्ही मागं बघितलं असेल आपल्याकडे मांजर आहे, लाल्या म्हणून आम्ही म्हणतो त्याला. पण आज सकाळपासून गेलाय, तर आता खूप उशीर झालाय, तो अजून घरला आला नाही. तर आम्ही सगळे म्हणत होतो कुंभार कुंभार आपली इकडं काहीतरी करते फिरते, हा
खुर्च्या लावल्यात ना बसायला.
खुर्च्या लावल्यात बसायला. आणि पाऊस थोडासा चालू आहे, तर त्याच्या गळ्यात पण आम्ही बेल्ट घातलेला आहे छोटासा. तर मला असं वाटतं कुठं बेल्ट नाही अडकला पाहिजे त्याचा. आणि तो कुठं गेला की काय माहीतच नाही, नाही तर तो घरातून बाहेर लवकर जात नाही. तो आता बाहेर गेलाय, म्हणजे खूप वेळ झालं. सगळीकडे रोहन रोहित त्याला शोधून आलेत, नाही भेटला अजून तो. भेटायला पाहिजे, घरात कसं तरी वाटते. ते म्हणजे लय हुशार मांजर आहे, काय सांगू आता तुम्हाला, खूप काळजी वाटते. नाही येईल तो, आम्ही बघितलंय सगळीकडं. तर आता सगळ्या आजी लोकांना वगैरे भेटू आपण. तर आज जरा असं वाटते की कुठं गेला असेल, काय झालं असेल. वरती एक आहे, वरती आवाज देते एक मांजर. चार मांजरं आहेत आपल्याकडं आणि 2 कुत्रे आहेत, पण ते सगळे व्यवस्थित आहेत नाही का. आणि जरा बी इकडं तिकडं झाले घरातून की बाहेर जातात शिसू करायला, पण घरला येतात लगेच. पण आज सकाळपासूनच नाही आहे, आम्ही उठल्यापासून नाही आहे लाल्या आपला, कुठं गेलाय माहिती नाही आहे, पण तो लवकर घरी यायला पाहिजे. तर रोहित म्हणलं आई तिकडं पण जाऊन जरा शेताने शोधून येतो आम्ही. तो हरवला असल्या गवतामध्ये तर सापडणार नाही लवकर. मागं पण असं झालं, एक मांजर हरवलं तर ते गवतात हे झालं, सापडलं, तेव्हा तर खूप वाईट वाटलं. बघू आता सापडते, कारण सगळ्या आजी लोकांना पण भेटू. तर आज खाली कोणीच नाहीये, सगळे वरती बसलेत आणि पाऊस चालू आहे झिमझिम, एवढा पण नाही पण वरती बसलेत सगळे जाऊन. लुसू लुसू बसलेले इकडं. अष्टीगंध काय लेवला होता, बुका लेवला होता त्या दिवशी, मला बी लावा चाललं होतं. जुलीला इकडं बांधले, मस्त फुलं लागले त्या बाबळीला. बाहेर कुणी नसतील बसलेलं तर लय सुनं सुनं वाटतं इकडं. आता जाऊ जरा वरती, वरती भेटू जरा जाऊन. अरे बापरे, टाळ घेतलेत का हातात? हा का, काय चाललंय मग, काय म्हणताय भंडारी? झाला का पेपर वाचून? पेपर वाचून झाला
नामदेव कीर्तन करीत असतानाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग.
होय. बरे आहे का मा?
नामदेव कीर्तन करीत असतानाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग.
काय मस्त आहे मग भंडारी तुम्हाला.
जनी म्हणे नामदेवा बोला अभंग, जनी म्हणे नामदेवा बोला अभंग, नामयाची जनी डोळे संतांचे पायी, संतांचे पायी. नामदेव म्हणे डोळे संतांचे पायी, संतांचे पायी. हरिते गळे पीतांबर, गळे पीतांबर. नाचे पांडुरंग हरिते गळे पीतांबर, गळे पीतांबर. सावध होई देवा ऐसे बोले कबीर, सावध होई देवा ऐसे बोले कबीर. नामदेव कीर्तन करीत असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करीत असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. जनी म्हणे नामदेवा बोला अभंग, जनी म्हणे नामदेवा बोला अभंग. नामदेव कीर्तन करीत असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करीत असता नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग.
खूप छान. अनिता ताई दंग झाल्या होत्या. <laughs> बसा बसा बसा. काय काय चाललं होतं मग आजोबांचं आणि अनिता ताईचं कीर्तनाचं चाललं होतं का?
भजन चाललं होतं त्यांचं दोघांचं.
आजोबा आवडलं का तुम्हाला अनिता ताईचं भजन?
हा, हा,
आ लई येडया भजनाचं कीर्तनाचं आजोबांना.
हा.
कसं वाटलं कीर्तन तुम्हाला आज?
चांगलं आहे, चांगलं झालं.
हा छान म्हणल्या का?
हा, हा.
आवडलं तुम्हाला? काय चाललंय मग सुशला मावशी?
काय नाही, बसली बघा.
बरी आहे का तू?
हो, बरी आहे.
बरं वाटतंय आता?
आता बरं वाटतं.
चक्कर वगैरे काय?
काय नाही.
बरं बरे आहे ना तू?
हो.
हा बरी झाले. मग राकेश काय म्हणतोय?
काय नाही, बसलो स्वामींचं नाव घेत.
आणि ताईंनी छान केलं का भजन?
हा, मस्त केलं, मला आवडलं भजन ताई.
आवडलं?
हा.
बर बर बर. हे बघा आमच्या सगळ्या गवळणी मस्त बसल्या होत्या. आणि आज काय झालं होतं, सरका बरं तिकडं, छकुलीला ताप जर का ना तिथलं. तर काय झालं होतं, छकुलीला ताप आली होती आज, म्हणजे काल.
हा हा, बरे, चांगले.
बरी आहे का तू छकुली?
उशीर आहे, कमी झालं सगळं, फिरलं, चक्कर मारला.
कमी झाली ताप? बर बर. दुसरं काय नाही ना होत आता?
नाही आहे, कशा नाही, कोणी नाही नाही.
दुखत नाही ना डोकं वगैरे, ताप वगैरे काय नाही? छकुलीला ताप आला होता पण कमी झाला आता छकुली, एकदम गार मस्त.
का गोळी गोळी खाल्ला.
रात्री गोळी दिली होती ना म्हणून. कुणाला नाही ना काय झालं? आम्हाला विचारलं का? आम्हा बी बरी आहे ना?
बरी, ती पण बरी.
बरी बरी आहे ना? खोकला कमी झाला का? खोकला खोकला कमी झाला ना?
हा हा, औषध टाकून द्यायला ना, बरं झालं.
बर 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 बर.
काय मग चला मावशी, काय म्हणतात आता आराम आहे. वैशाली आले तुम्हाला. कुमार मॅडम काय दिसल्याच नाही, फुगले इकडं.
आली की मी.
कीर्तन भजनाला आता आता टाळ्या वाजवते तू.
नाही, आलती कीर्तन भजनाला.
आलती?
हा.
बर.
मी मंगल मावशी शेजारीच उभी राहिली होती.
मंगल मावशी. होय.
दोघी जणी. हा, पाय हलवले
मग चला मावशी.
जसं वैशालीताई आल्या तसं आम्हाला आराम आहे, काय काम नाही बघा.
त्यांनी.
काय करावं?
मग आता तिनं म्हणते काम नाही करू द्यायचं, आता केले तेवर केली आम्हाला मदत, आता म्हणतात आराम करा तुम्ही.
हा हा. हा ना, आता आराम करतोय, काय करावं तेच आम्हाला काय कळत नाही.
आता काय नाही, भजन कीर्तनात दंग व्हायचं, मस्त इथं आराम करायचा आणि उठलं की आणि ताई त्या आजोबांच्या बघा 24 तास तोंडामध्ये काय असतं, कशाचं?
हो. हो. नाव आहे. जयराम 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 जय हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण.
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. मी रात्री पण तुम्हाला शिकवले, उठलं की सकाळी व्यवस्थित
हो. काय तेच म्हणायचं.
ते मस्त म्हणतात बाबा.
मग हा बाबा
मस्त म्हणतात ना.
हा, छान.
म्हणतात ना, आणि आम्ही पण म्हणतो.
त्यांच्या मागं म्हणायचं आपण.
हा.
हा, आता तेवढंच करायचं नाम.
हो.
ते म्हटले की आपण म्हणायचं.
आणि तुमचं तुमचं काय थोडंफार करायचं ना आपलं आपलं करून मस्त. कुठे गेल्या आमच्या अनिता ताईचं चालूच राहणार आहे.
आला
हा.
पांडुरंग आला, माझ्या दारी आला, कीर्तन नाही माझ्या जीवाला, कीर्तन नाही माझ्या जीवाला, पांडुरंग आला मला भेटयाला, पांडुरंग आला मला भेटयाला, पांडुरंग आला मला भेटयाला.
आला हा भेटण्याला ग आला मला भेटण्याला. या चला, मला भेटायला या बाहेर चला. आणि तर ताई आता मग तर मस्त घसा पिसा सगळं कमी झालं आणि ताईचं एकदम छान झालं. काय होतंय, पाय दुखतायत का? हा, पाय वरती घ्या, पाय दुखतात ना. आणि तर ताई मस्त दंग झालाय तुम्ही आता कीर्तन भजनामध्ये. आजोबांनी छान सवय लावली तुम्हाला.
सवय चांगली झाली होय.
आजोबांमुळे आणि ताईंना म्हणजे खूप छान सवयी लागल्या आता एवढ्या 4-5 दिवसात. तर आजोबा सारखे कीर्तन भजन म्हणतात इथं बसून, तर त्यांना वाटतं आपण पण म्हणावं. छान आहे, या बाहेर चला. हा, कसं कुमार
कमेंट करा, लाईक करा, आमचा हिडू कायम पा, हिडू पाहायचा सोडू नका, कायम पा,
भंडारी कसा कसा आहे आवाज?
लाईक करा, कमेंट करा, आमचा हिडू पाहायचा विसरू नका.
खतरनाक आहे ना?